Ahilyanagar शहरातील मुकुंदनगरमध्ये तिघांची दमदार पदयात्रा, मात्र बत्ती गुल होताच राजकारणात मोठी खळबळ. फैयाज शेख, खान बाबा, शम्स खान यांची एन्ट्री आणि लाईट गायब, विरोधकांमध्ये धास्ती. अनपेक्षित अंधार, अनपेक्षित गर्दी, मुकुंदनगरची राजकीय समीकरणं बदलतील. पदयात्रेनं घातलाय धडाका, विरोधकांवर बत्तीगुल राजकारणचे आरोप. अहिल्यानगर शहरातील माजी नगरसेवक फैयाज शेख, खान बाबा आणि शम्स हाजी समीर खान यांच्या नेतृत्वाखालील दमदार पदयात्रा शहरातील मुकुंदनगर परिसरात काल संध्याकाळी उत्साहात पार पडली. या तिघांच्या एकत्रित येण्यामुळे परिसरातील राजकीय वातावरण मात्र तापलं असून शेकडो तरुणांच्या उपस्थितीत ही पदयात्रा ताकदीची शक्ती प्रदर्शन म्हटली जाते. तर पदयात्रा सुरू होताच परिसरातील काही भागात अचानक बत्ती गुल झाल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य आणि चर्चा वाढली. पदयात्रेच्या वेळीच झालेल्या या वीज बंदोबस्तामागे विरोधकांचा हात असल्याची जोरदार कुजबूज स्थानिक राजकीय वर्तुळात सुरू झाली. बत्ती गुल होताच तरुणांनी मात्र आपल्या मोबाईल टॉर्चमधून प्रकाश निर्माण करत या पदयात्रेला साथ दिली आणि यामुळे वातावरण अधिकच रोमहर्षक बनलं. राजकीय जाणकारांच्या मते तिघांच्या या संयुक्त पदयात्रेने आगामी प्रभाग लढतीत नवीन समीकरणांना सुरुवात झाली असून अनेक दिग्गजांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. मुकुंदनगरमध्ये या तिघांची एंट्री म्हणजे विरोधकांसाठी इशारा, अशा प्रतिक्रिया स्थानिक नागरिक देत आहेत. पदयात्रेमध्ये माजी नगरसेवक फैयाज शेख, खान बाबा आणि शम्स हाजी समीर खान यांच्या शेकडो समर्थकांची मोठी फौज सहभागी झाली होती. ढोल ताशांच्या गजरात, घोषणाबाजीत आणि उत्साहात निघालेली ही मिरवणूक प्रभागातील आगामी राजकीय चित्र बदलू शकते अशी चर्चा रंगू लागली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.